हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे ते घर, ती आणि तो आवाज. सिद्धार्थ एक सिव्हिल इंजिनियर, स्वप्नाळू, शांत आणि प्रेमावर विश्वास ठेवणारा. त्याने आपल्या आयुष्यात एकच मोठं स्वप्न पाहिलं होतं, आपल्या प्रेमासाठी एक घर बांधायचं. त्याची कॉलेजमधली प्रेयसी आर्या, गोड, हसरी आणि साधी. तिच्या डोळ्यात एक वेगळं आकर्षण होतं. जणू काही तिच्या नजरेत प्रेमाचं प्रतिबिंब उमटलं की जग सुंदर वाटायचं. त्यांनी ठरवलं होतं, शहराच्या बाहेर टेकडीच्या उतारावरच एक छोटंसं पांढरं घर बांधायचं. आर्या म्हणायची, या घरात रोज सकाळी मी तुला कॉफी देईन आणि रात्री तुला माझ्या हातची शेवटची चहा कपात प्रेम देईन. सिद्धार्थ हसत म्हणायचा, आणि मी त्या घराची प्रत्येक वीट तुझ्या नावाने लावीन. घर बांधायला जवळपास वर्षभर गेला. तो प्रत्येक दगडात आर्याचं नाव कोरल्यासारखा प्रेमाने काम करायचा. घर तयार झालं, सुंदर, सुबक आणि प्रेमानं झळाळलेलं. पांढऱ्या भिंती, निळं छत आणि गच्चीवर बसण्यासाठी एक लहानसा झुला. आर्याला खूप आवडायचा झुला. लग्न ठरलं होतं, फक्त 2 आठवडे बाकी होते. आर्याने त्याला फोन केला. सिद्धार्थ, मी उद्या येते तुझ्या घरात. एक रात्र तिथे राहायचंय. आपलं घर कसं दिसतं ते अनुभवायचंय. त्याने थोडं हसत संमती दिली. त्या रात्री ती आली. घरात सुगंध पसरला. तिच्या हसण्यात घर जिवंत झालं. पण सकाळ झाली तेव्हा घरात नुसता वारा होता. आणि ती नव्हती. आर्या गेली होती एका अपघातात. शहराच्या रस्त्यावर तिचा मृतदेह सापडला. सिद्धार्थच्या आयुष्याचं सगळं जग थांबलं. ते घर जे त्याने प्रेमाने बांधलं होतं, आता त्याच्यासाठी एक स्मशानासारखं झालं. 5 वर्षांनी सिद्धार्थ अजूनही एकटाच होता. पण घर अजून तसंच होतं. तो तिथे अधूनमधून जायचा, भिंतींना हात लावायचा आणि कुजबुजायचा, आर्या, तू अजून इथेच आहेस ना? लोक म्हणायचे, ते घर वाईट आहे, आर्याचा आत्मा तिथे भटकतो. पण सिद्धार्थला त्या गोष्टीवर विश्वास नव्हता. त्याला फक्त आठवणीवर विश्वास होता. पण काळाने त्याला पुन्हा जगायला भाग पाडलं. त्याच्या आयुष्यात आली नेहा.
नेहा स्वभावानं निरागस, हसरी आणि प्रेमळ होती. तिने सिद्धार्थच्या आयुष्यात पुन्हा हसू आणलं. लग्न ठरलं आणि काही महिन्यांत ते दोघं त्या घरातच राहायला गेले, जे एकेकाळी आर्याचं स्वप्न होतं. पहिल्याच रात्री नेहाला झोप आली नाही. ती म्हणाली, "सिद्धार्थ, हे घर खूप सुंदर आहे, पण असं वाटतं कुणीतरी अजून इथे आहे." सिद्धार्थ हसला. "तसं काही नाही गं, तुला नवीन जागा असल्यामुळे असं वाटतंय." पण मध्यरात्री नेहाने त्याला हलवून उठवलं. तिचे डोळे घाबरलेले. "मी ऐकलं, कुणीतरी हळू आवाजात म्हणालं, हे घर माझं आहे." सिद्धार्थने लगेच दिवे लावले, पण घरात शांतता होती. त्याने तिला शांत केलं आणि दोघं पुन्हा झोपले. दिवस गेले, पण प्रत्येक रात्री तीच गोष्ट घडू लागली. नेहाला कधी शयनगृहात, कधी स्वयंपाकघरात, कधी झुल्यावर कुणाचा तरी आवाज ऐकू यायचा. तो आवाज मृदू पण ठाम होता. "हे माझं घर आहे." सिद्धार्थ आधी दुर्लक्ष करत होता, पण एक दिवस त्यानेही तो आवाज ऐकला. त्याचं शरीर थरथरलं. तो आवाज आर्याचा होता. तोच गोड, हसरा, ओळखीचा स्वर. त्या रात्री त्याने आर्याचा फोटो बाहेर काढला आणि हळूच म्हणाला, "आर्या, तू माझ्यावर रागावलीस का मी जगलो म्हणून?" पण उत्तर आलं नाही. फक्त वाऱ्याची सुसाट झुळूक. नेहाला आता भीती वाटायला लागली. ती घर सोडून जायचं म्हणाली, पण सिद्धार्थने तिला थांबवलं. "हे घर आपलं आहे आणि जर कुणीतरी म्हणतंय की हे तिचं घर आहे, तर आपण जाणून घेऊया का?" त्यांनी जुनी दस्तऐवज, फाईल्स आणि घराच्या बांधकामाचे फोटो शोधले. एका खोलीच्या भिंतीत जुन्या लाकडी फरशीखाली त्यांना एक लहानसा लिफाफा सापडला. त्यात एक पत्र होतं. ते आर्याचं होतं. तिच्या हस्ताक्षरात लिहिलं होतं, "सिद्धार्थ, जर हे पत्र तुला कधी सापडलं तर समज माझं मन या घरातच आहे. मला वाटतं हे घर माझ्याशिवाय अपूर्ण आहे. मी नसले तरी माझं अस्तित्व इथे आहे. कुणी दुसरी आली, तरी माझं घर, माझं प्रेम आणि माझी आठवण तिच्यासाठी सावलीसारखी राहील. मी तुझ्यावर रागावले नाही, फक्त या घरातून जाण्याची परवानगी अजून मिळाली नाही." नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "तिचं प्रेम अजून इथंच आहे सिद्धार्थ. ती कुणाचं नुकसान करायला नाही आली. ती फक्त तिचं स्वप्न जिवंत ठेवते आहे." त्या रात्री नेहा आणि सिद्धार्थ दोघांनी झुल्यावर दिवा लावला. आर्याला आवडायचा तोच कोपरा.
सिद्धार्थ म्हणाला, "आर्या, हे घर तुझं होतं आणि आहे. पण आता आपण तुझं स्वप्न पूर्ण करू. ते घर पुन्हा जगवू. त्यात हसू, माणुसकी आणि प्रेम भरणार." त्या रात्री घरात आवाज नाही आला. पहिल्यांदा शांतता होती. पण ती शांतता भयानक नव्हती, आश्वासक होती. जणू आर्याने मान डोलावली, "हो, आता माझं घर पूर्ण झालं." नेहाने हळूच कुजबुजलं, "तिचं घर, तुझं घर, आपलं घर." आणि त्या दिवसानंतर पुन्हा कधीच आवाज आला नाही. फक्त संध्याकाळी झुल्यावर वारा लागला की एक मंद सुगंध पसरतो, आर्याच्या परफ्यूमसारखा. ही कथा मृत्यूनंतरही टिकणारं प्रेम, अपूर्ण स्वप्नांची ओढ आणि जिवंत लोकांच्या स्वीकाराचं प्रतीक आहे. कधी कधी माणूस मरतो, पण त्याचं अस्तित्व त्याचं प्रेम त्याच्या निर्मितीत, जागेत आणि आठवणीत जिवंत राहतं. सिद्धार्थ, नेहा आणि आर्या तिघांचं घर अखेर पूर्ण झालं आणि त्या घरात आता एकच वाक्य कायम गुंजतं, प्रेम मरत नाही, ते फक्त घर बदलतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.